दंडवत प्रणाम. आजचा विषय नपाळत्याच्या संबंधित आहे. आजचा दिवस जो आहे तो नागपंचमीचा दिवस आहे आणि अनेक लोकांचे फोन नेहमीप्रमाणेच मला येत राहतात की आज अमका सण आहे तर आपण काय करायचं, तमका सण आहे तर आपण काय करायचं. तर आजचा जो दिवस आहे तो जर का नागपंचमी आहे, ते नागाची पूजा वगैरे हे सगळं केलं जातं, तर मला तुम्ही सांगा की या गोष्टीशी महानुभाव पंथाचा कसा संबंध लावणार तुम्ही? आणि मला हे पण हसायला येतं की या निमित्ताने काही लोक सांगतात की नागाच्या संदर्भातल्या ज्या लीळा आहेत, सापाच्या संदर्भातल्या ज्या लीळा आहेत त्या तुम्ही आठवा, त्या तुम्ही त्याच्यामध्ये काय करा, त्याचं चिंतन करा. आता साम लक्षात घ्या, नागपंचमी हा सण देवतेशी संबंधित आहे, मग त्याचा आणि महानुभाव पंथातल्या त्या लीळेंचा काही संबंध आहे का काही? म्हणून हे जे अज्ञानपण आहे ना आपल्याकडे, म्हणजे अलीकडे ज्ञान भरपूर होत आहे, श्रवण भरपूर होत आहे, परंतु हे जे काही अज्ञानपण आहे हे अज्ञानपण कधी जाईल काही सांगता येत नाही. आणि आपली परिस्थिती अशी आहे की तुम्हाला जे जो सांगेल तसं तसं तुम्ही वाहत राहता. मुळात म्हणजे तुम्हाला किती व्हायचं आहे, कुठे व्हायचं आहे, कुठे थांबायचं आहे, व्हायचं की नाही व्हायचं आहे, हे तुम्ही स्वतः ठरवलं पाहिजे. आणि म्हणून आजचा जो दिवस आहे नागपंचमी, तो देवता पूजनाचा तो दिवस आहे. जी कोणी देवता असेल त्या संबंधित, किंवा ते काही लोक नागाची पूजा करतात, नाग प्रतिमेची पूजा करतात, नागमुद्रा असेल काही त्याची पूजा करतात. म्हणजे सर्व अन्य सण झाला की नाही हा. आणि मग अन्य सण झाला म्हणजे आजच्या दिवसामध्ये नेहमीपेक्षा, रोजच्या दैनिक विधीपेक्षा जास्त विधी अन्य लोक देवते संबंधित विधी जो आहे तो करतात, म्हणजे त्या निमित्ताने देवता प्रभाव वाढणार आहे. मग अशा वेळेला आपल्याला नामस्मरण हे अधिक प्रमाणामध्ये करायचं आणि नपात या करताना पाळायचं आहे की या निमित्ताने जर आपल्याला ते असतं की नपात असलं की आपण बाहेरचं काही घेत नाही, जर का बाहेरचं घ्यायचं असेल तर आपल्याला काय करावं लागेल, पुन्हा पुन्हा दुकानात जा या जा या करावं लागेल. तर त्याच्यामुळे काय होईल की तो जो काही प्रभाव निर्माण झाला असेल देवते संबंधित वगैरे पूजे संबंधित, तर त्या प्रभावातनं आपण येतो जातो, तर त्याच्या संदर्भातलं जे मलिनत्व आहे ते आपल्याला लागू शकतं. किंवा ते जे काही ज्या ठिकाणी त्यांनी पूजा पाठ वगैरे मांडलेलं असेल ते ते आपल्याला दृष्टीला सतत पडत राहील, ते शब्द कानावर पडत राहतील वगैरे. आणि म्हणून आपल्याला नपाळतं पाळणं म्हणजे नेमकं काय असतं की या निमित्ताने घराच्या बाहेर आपल्याला जास्त जायचं नाही, काही आणायचं नाही, आदल्या दिवशी सगळं आणून ठेवा आणि जास्तीत जास्त स्मरण झालं पाहिजे. आपण जर का काही वस्तू ने आण करायला बाहेर येणं जाणं चालू राहिलं तर काय होईल की त्याच्यामुळे आपलं स्मरण ठाकेल आणि देवता प्रभाव जो आहे तो नेहमीपेक्षा जास्त आहे. जसं उष्माघात एखाद्या दिवशी जास्त असेल तर आपण त्या दिवशी थंड पदार्थ खातो, बाहेर जात नाही, तसाच हा प्रकार आहे. आणि म्हणून आपल्याला काय करायचं, जास्तीत जास्त ही काळजी घ्यायची आहे की आपण जास्तीत जास्त स्मरण करायचं आहे आणि सापाच्या नागाच्या संदर्भातल्या लीळा आठवायच्या नाहीत, हे लक्षात घ्या. हे तुम्ही अप्रत्यक्षपणे काय होतोय, आपण तिकडेच विकल्पाकडेच जातो आहोत आणि अन्य सणानुसार तुम्ही लीळा नका आठवू. तुमचा रेग्युलर लीळेचा एक एक भाग ठेवा. स्वामींनी कुठेच तसं आपल्याला विहित केलेलं नाही की नागपंचमीला नागाची लीळा आठवा. आपण अभ्यास करत असू तर कळेल, स्मृतीस्थळामध्ये असं कोणी आठवलंय का, लीळा चरित्रात कोणी असं आठवलेलं आहे का, कुठून मधूनच काहीतरी गोष्टी येत राहतात. आणि म्हणून आपल्याला हा जो भाग आहे तो लक्षात घ्यायचा आहे. आणि या निमित्ताने महानुभाव पंथाचा कुठलाही विधी नाही. अमावस्या पौर्णिमा आली की स्नान घाला, मग अमकं सण आला की स्नान घाला, नागपंचमी स्नान घाला. आणि काही काही लोक तर विचारतात नागपंचमीची लीळा आहे का, नागपंचमीची लीळा कुठली आहे, असेही विचारणारे लोक असतात. इतकं अज्ञान महानुभाव पंथीयांमध्ये आहे, महानुभाव पंथात नाही, पंथीयांमध्ये आहे. आणि म्हणून जोपर्यंत तुम्ही पूर्ण अभ्यास करत नाही तोपर्यंत तुम्हाला स्वतःला ह्या गोष्टी समजणार नाहीत. आता जर का मी सांगितलं तुम्ही माझं ऐकाल, परत दुसरं कोणी भेटलं की त्यांचं ऐका, तिसरं भेटलं की त्यांचं ऐका, म्हणजे तुमचे विचारसारणी अशी बदलत राहते. आणि म्हणून या निमित्ताने आपल्याला कुठल्याही प्रकारचा कसलाच विधी करायचा नाही आहे. तुमचं तुमचं रेग्युलरपेक्षा थोडं जास्त तुम्ही स्मरण करा, कारण की देवता भजन पूजन आज जास्त अधिक प्रमाणामध्ये असल्यामुळे एवढंच आपल्याला करायचं. बाकी काही देवपूजेला स्नान नका किंवा उपहार वगैरे काही करायची आवश्यकता नाही. नाहीतर नागाला जसं ते दूध पाजतात तसं तुम्ही देवाला पण दुधाचा उपहार दाखवाल, तर हे अशा काही गोष्टी करू नका. अज्ञानपणातनं, अन्यथा ज्ञानपणातनं थोडे बाहेर या आणि ज्ञानाकडे थोडंसं तुम्ही तुमचा जो काही कल आहे तो वाढवा, ज्ञानस्तर वाढवा आणि मग तुम्हाला लक्षात येईल की आपण काय केलं पाहिजे आणि काय नाही केलं पाहिजे. आणि या अशा काही जे काही तुमचे प्रश्न असतील ना, ते प्रश्न तुम्ही विचारा.
माझा नंबरही व्हॉट्सअप नंबर आहे हा, त्या नंबरवर तुम्ही ते विचारू शकता, फोन करून विचारू शकता, मेसेज करून विचारू शकता. आणि जे काही तुम्हाला मी सांगतो आहे ते कुठेही माझ्या मनाचं काही सांगत नाही किंवा वचनाच्या बाहेर काही सांगत नाही आहे. पंथीय जे तत्त्वज्ञान आहे त्या तत्त्वज्ञानाच्या आधारेच हा विषय मांडला जातो आहे. म्हणून तुम्हाला परत कोणी काही सांगितलं तर तुमचं कन्फ्युजन वाढण्याचं काही काम नाही. तुम्हाला जे सांगितलं आहे हे वचनाधार तुम्ही ते पडताळून घ्या, लिळेधार ते पडताळून घ्या आणि मग तो आचरण विधी करायला लागा. आणि मग त्याच्यातनं जो दुसरं कोणी येऊन तुम्हाला अजून काही वेगळा विधी सांगितला एखाद्या उपदेशाने की बाबा आम्ही तर असं असं करतो, तर ते तसं काही त्याच्या मागे लागू नका. कारण की तुमच्याकडे जो काही विषय आलेला आहे तो तत्त्वज्ञानाच्या आधाराने आलेला आहे. आणि म्हणून आपल्याला निश्चिंतपणे राहून ज्ञानश्रवण आणि ज्ञानस्तर वाढवायचा आहे. तुम्ही स्वतः जर का विद्वत्ता तुमच्याकडे वाढली, तत्त्वज्ञान जर का तुमच्याकडे वाढलं तर ते तुमच्यासाठी आणि तुमच्या परिवारातल्या सर्व लोकांसाठी हे अत्यंत लाभदायक ठरणार आहे. तर आजचा हा नागपंचमी संदर्भातला विषय तर तुम्हाला लक्षात आलाच असेल आणि सोबतच तुम्हाला स्वतःला या महानुभाव पंथामध्ये राहून काय तुम्हाला करायचं आहे हाही विषय कळाला असेल. उपदेश घेतल्यानंतर कसं ज्ञान श्रवण करायचं हा या संदर्भातला सुद्धा एक जो काही संवाद आहे, धर्मसंवाद, तो मी मागे पाठवलेला होता. उपदेश घेतल्यानंतर वासनिकाने आणि ज्ञानश्रवण केल्यानंतर वासनिकाने कसं आचरण करायचं आहे या संदर्भातला सुद्धा धर्मसंवाद आपण ऐकलेला आहे, तोही मी पाठवलेला होता. हे सर्व ज जे काय आहे त्यावर तुम्ही स्वतः चिंतन करा आणि ठाम व्हा. दंडवत प्रणाम.